Bye Bablu. जय बजरंगबली.
बली.
जय बजरंगबली.
ते काय काय सांगतोय प्रॉब्लेम काय हो?
नांदगाव.
ह्याच्यामध्ये आहे तो, रिंग मध्ये आहे.
नांदगाव.
मी आज पहिल्यांदाच आले नांदगावात.
इकडे
हा
सरळ सरळ.
इथे कमानीतून आतमध्ये.
याच्यात ना. हा.
हा, बरं जात मग.
सो ही आहे जिम्मीची न्यू स्कूल.
हो आहे आहे.
तू घाबरते बघ आतलं. जिम्मीला सोडायला अख्खी फॅमिली आली.
गवत झालंय.
अगं पिशवी तुझी,
अरे हो.
अहो तिची पिशवी आणायची.
जरा लॉक.
ते बघ सू करते बघ.
हो, बॅग हो नीट काढा.
एंजल एंजल
ही जागा आहे करायची.
ट्रेडमार्क असतो.
बाय शंड.
काळोखात दिसायचीच नाही होई.
रात को बाहर मत छोड़ना उसे.
नऊ वाजता झोपतात ते.
हाँ, क्योंकि वो रात को दिखेगी भी नहीं ना, दिखते नहीं है अंधेरे में.
चलो
बाबू टाटा बाबू.
फायनली आम्ही निघालोय. गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
चलो. नंदादेवी माते की जय.
नाही, चला ना तिकडे चल.
Hello everyone, good morning ना welcome back to my YouTube channel. So ह्या आधीच्या क्लिप्स बघ तुम्ही बघितल्या असतील आणि तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल की आम्ही कुठेतरी बाहेर चाललोय, कारण मागच्याच व्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलले होते की आम्ही जिम्मीला तिच्या स्कूलमध्ये ठेवतो, याचा अर्थ आम्ही कुठेतरी बाहेर चाललोय. सो ह्यावेळेस आम्ही तिला तिच्या न्यू स्कूलमध्ये ठेवली आहे, because last time जिथे आम्ही तिला ठेवलं होतं तिथे तिला थोडंसं लागलं होतं पायाला, म्हणून मग यावेळेस आम्ही जराशी रिस्क नाही घेतली, म्हणून मग आम्ही तिला पनवेलमध्येच बट नवीन स्कूलमध्ये ठेवलेली आहे. सो let see तिथे ती कशी राहतीये. मस्त आहे तिथे, ओपन वगैरे आहे तिला खेळायला वगैरे. तर let see ती कशी राहतीये. सो येस, आम्ही आता निघालोय. आम्ही थांबलोय आता पेट्रोल पंपात पेट्रोल भरायला, इवन हवा चेक करायला, इवन हवा सुद्धा चेक करायला. सो आम्ही कुठे चाललोय ते तुम्हाला पुढे समजेलच. काहींना तर समजलं असेल, आयडिया आली असेल की आम्ही कुठे चाललोय, बट कुठे चाललोय <laughs> बट नक्की कुठे चाललोय ते तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच. सो तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघा. आमच्यासोबत आहे हे हे मम्मी आणि पप्पा. मम्मी गाडीत बसली आहे आणि पप्पा पण तिथेच आहेत. सो आज डे आहे सिक्स आणि आजचा कलर आहे ग्रे, म्हणून मग आम्ही सगळ्यांनी ग्रे घातलंय. ऑल फॅमिली, या दोघांनी पण घातलंय आणि इवन मी सुद्धा ग्रे घातलेलं आहे. सो चला आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात करतो. देखा था मैंने मैंने लहानपणी में तुमको मेरे आंगन में देखा था.
हो इधर आंगन मेरे नहीं, वो घोडशाळे में,
अरे वा, कॅसेटच आहे.
घोडशाळे के आंगन में
ये कैसा रिश्ता है.
मणी होत होती आतमध्ये बसून. मी धावतोय बाहेर
क्रिकेट खेळत होते हे.
दिल्लीमध्ये.
लगते अपने मैं सोचते रहता हूँ, आकर ये कहता हूँ, पल पल दिल के पास
जीप कंपास.
आरती होती, आरती.
तुम रहते हो.
घालेन लोटांगीन वलीन चरण.
बचपन से तुम दिल के पास ही रहते थे.
जोशी वडेवाले
बरोबर नाही, चांगलं आहे ना, सांगू तुम्हाला काय नाही.
चांगले नसतात.
काय
मला नाही माहिती हे चांगलं असतं का जोशी वडा.
जोशी
जोशीवाडीवाले चांगला असतो.
हा.
एवढा खर्च केल्यामुळे असंच जात.
हुशार गाईस, आम्ही दोघं भिजत आलो.
आईला.
छान
उलटे उलटे का?
तेवढे पण भिजत तर नाही ना, पण ते छान आहे हा तुमची छत्री.
ते सरळ करा ना जरा,
हा मग उघडीच ठेवा आपण कधी कुठे.
तुम्ही पण मिसळ
एक दोन तीन एक दही मिसळ.
दही मिसळ नको, बटाट वडा उसळ सांग.
खाली सांग ना.
नको काय किती असे संपणार नाही मला बटाट.
खाली मध्ये सगळं येतो.
तुमची हाईट नाही पुरत आहे म्हणून बोलले माझ्यापेक्षा उंच होऊ नका.
सर्विस
So guys, आम्ही आलो आहे जोशी वडेवाले. अं, कुठे आहे? जोशी वडेवाले, जे की आहे
रस्त्यावर.
मुंबई गोवा हायवेच्या रोडला. फर्स्ट टाइम आम्ही आलोय जोशी वडेवालेमध्ये. इवन अलिबागला जाताना सुद्धा लागतं जोशी वडेवाले.
नाही लागत.
लागतं अंदर लागत नाही जोशी वडेवाले अलिबागच्या रोडला आपल्या.
दुसरी ब्रँच.
आपलं किंगमीरा धरण आहे ना त्या रस्त्यावर.
सो अलिबागला जाताना सुद्धा लागतं, बट आम्ही कधी ट्राय केलं नाही आहे अजूनपर्यंत. सो आता आम्ही थांबलोय कारण सगळ्यांनाच भूक लागली आहे. सकाळपासून काहीच खाल्लं नाही, फक्त चहा घेतला आणि निघाला. तर आता बघू इथली टेस्ट कशी आहे. फर्स्ट टाइम ट्राय करणार आहोत. सो let's see, तुम्हाला पण सांगेन मी टेस्ट कशी आहे. So stay tuned. आणि मी नेल आर्ट केलेला आहे, म्हणजे मी नाही केलं ॲक्च्युली, डिंकीने केलं आहे. आता डिंकी तर तुम्हाला माहीत असेल, दीक्षाने केलं आहे. हे मी तुम्हाला नंतर प्रॉपर दाखवेन. सो
बावन्न ऐंशी रुपये.
हां, आणि आम्ही ऑर्डर केलं आहे, आम्ही दोघांनी ऑर्डर केलं मिसळ. मम्मी तू काय?
बटाटवडा उसळ.
मम्मीने बटाटवडा उसळ, ए मंदारने
दही मिसळ कॅन्सल.
मसाला खट डोसा.
मंदारने मसाला कट डोसा ऑर्डर केलेला आहे.
दही असेल तर काय?
Let's see त्याची टेस्ट कशी आहे, मी तुम्हाला सांगेन ना.
भेळ सांगितली ना?
वेळ वडा उसळ सांगितलंय, भेळ सांगितली.
तिथे पण तोच चालू वाटतो त्यावर.
सो गाईज, आम्ही नाश्ता करून निघालो.
का?
तर छान होती टेस्ट. I mean आम्ही मिसळ खाल्ली, तिची टेस्ट मटणासारखी होती. ह्यांना पण आवडली, ह्यांना पण आवडली, ह्यांना पण आवडली, ह्यांना पण आवडली. आम्ही मिसळ पण मागवलेली आणि वडा उसळ पण मागवलेलं आणि भजी सुद्धा मागवलेली, कांदा भजी आणि अ, डोसा मागवलेला ह्याने. कारण हा जास्त ना अ, काय बघतो रे, साऊथ पिक्चर बघतो ना, म्हणून त्याला आता ते डोसा वगैरे जास्त आवडायला लागले.
हम्म, हम्म.
म्हणून त्याने अ, जोशी वडेवाल्याच्या इथे येऊन सुद्धा त्याने डोसाच खाल्ला, तो पण छान होता.
काय इज्जत काढायला लागले.
आणि अ, मिसळ वगैरे सगळं ऑल ओव्हर छान होतं सगळं नाश्ता. आणि इवन चहा सुद्धा खूप भारी होता. तर मस्त सगळ्यांनी पोट भरून नाश्ता केलेला आहे आणि आम्ही आता निघालो सुद्धा. निघताना मी शूट नाही केलं, बट आता आम्ही निघालोय. आता डायरेक्ट आम्ही जाणार आहोत, मध्ये जास्त काही स्टॉप, थेट जाणार आहोत, मध्ये काही आम्ही स्टॉप नाही घेणार आहोत.
थेट थेट कोंढाणा.
सो चलो, बिझी आहे.
Hi family.
माझा
माझ्या बाजूला दोन बॉडीगार्ड बसलेत. मला कोणी काही करायला नको ना, म्हणून दोन बॉडीगार्ड
पगार नाही दिला अजून.
विदाउट पगाराचे आहेत.
हम्म.
A few moments later.
चलो.
पोपटच झाला तिकडे जाऊन.
हा?
लक्षात नाही कोणाचं असं सीपोर्ट आपलं हे कनेक्टर लावलं, हे चान्सच नाही आहे. आपलं ऑक्स लावलं इथं कुठं काय आहे आपल्याला?
गोल गोल तसा गोल नाही ना आपल्याला, सी टाईप आहे.
आठल साठल पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुरल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. तुझ नकरा पाहून काळीज उडतय हो, धक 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 धक. नवरा असला
ढंगटक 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 ढंगटक.
मनात बसला, नवरा असला अरे हा कोपऱ्यात बसला, अन येता जाता काय बघतय हो, टकमक टकमक.
आणि थांबा हो.
कुठे आलात जरा बोलाल का? होय.
सो आम्ही आलोय आता गोरेगावला, जी आमची अ, कुलदेवता आहे भैरी भवानी. तिचं एक मंदिर इथे सुद्धा आहे आणि एक आपल्या गावात सुद्धा आहे, तिथे सुद्धा आपल्याला जायचं आहे. बट फर्स्ट ऑफ ऑल आम्ही इथे आलोय, कारण दरवेळेस आम्ही पहिले इथे येतो आणि मग नंतर पुढे गावात जातो. सो चला आता आपण ओटी भरून घेऊया. मी पहिले ओटीचं सामान घेतो.
तुमची पण दोघे सोबत आहे? हा, तुम्ही कधी?
वासिंग बोलतात ना त्याला, वासिंग.
देवी.
So guys, छान असं आमचं दर्शन झालेलं आहे. गर्दी होती बट जसं इतर मंदिरांमध्ये गर्दी असल्यावर घाईघाई करतात तशी इथे घाईघाई नाही झाली. मस्त आरामात दर्शन झालं इवन गर्दी असताना सुद्धा. आणि इथे आम्हाला आत्यासुद्धा भेटली, ती सुद्धा इथे ओटी भरायला आली होती. तर आता छान ओटी भरून झालेलं आहे. मम्मी तिथे बसली आहे आणि आम्ही थोडंसं गाडीचं गाडीमध्ये पाणी टाकतोय because गाडीमध्ये ते हे पाईपरला पाणी नाही आहे म्हणून पाणी टाकतोय. आता लगेच निघतोय कारण पुढे पण लांबचा प्रवास करायचा आहे. सो चलो let's. दीक्षा
थोडं असं केलं तर आणि ते आणखी मध्ये येणार ते.
हुर्र, हा. हा.
शोध त्यांच्या हे पाहिजे चालेल जाऊ.
हा.
दीक्षाला सांग ना साईडला हो.
दीक्षा बाजूलो, पूजा, हा, स्वप्ना बाजू बाजूलो.
स्वप्न
हुर्र.
हा कोण आहे?
वासरू आहे, वासरू आहे.
हा कोण आहे? हा कोण आहे?
वय बाबा आई त्वेष आहे बाजूनी चाललाय.
तो भाऊ आहे आपला.
बारकी येतो, बारकी पण बघा.
हम्म, बारकी पुढे आहे.
हा दीक्षा,
ती छकुली वाटतं बारकी आहे ती.
हा. ए, पूजा बाजूलो.
एस
ई.
दीक्षाने मारलं.
दीक्षाने मारला.
हा नाही आहे, हे कर आणि जा.
चहा भेटेल चहा? सगळ्याच आम्ही थांबलोय साईडला हॉटेलला because चहा प्यायची तलब आली आहे सगळ्यांनाच. हे असं क्लायमेट आहे ऍक्च्युली इथे, नुसतं पावसा पावसाचं म्हणजे बारीक बारीक पाऊस पडतोय बट असा लागत नाही अंगाला, बट पडतोय. आणि हे हॉटेलचे मालक इथे बसलेत. शेट चहा
आहे आतमध्ये आपले बघा ना काम करायला.
फुकट भेटेल ना?
हा
पैसे बिशे नाही,
हो, का बोलली?
पैसे बिशे नाही देणार आम्ही.
माझं नाव सांग.
मी चालत जाते बसनी.
बस नाही भेटणार. माझं नाव सांग, दोन जोडी खा आणि जा.
ए संडू, खाऊ पाहिजे सगळ्यांना. तो बघ मागून घेते. हे आहेत ना दोघं, हे कपल आहेत वाटतं, सेम दिसतात.
जिमीचा वास.
त्यांना विचार ना ताई, इथे वॉशरूम आहे.
अगं नको, नाही आली एवढं जोरात.
पार्लेजी की नाही आहे का पार्ले?
घेत.
पार्लेजी द्या ना एक.
हे
हा द्या दहा वाला.
दहावाला द्या, दहावाला.
दहा वाला दे. चार चार
नाही, कुत्र कुत्र्यांना टाका लागेल.
ए, ए,
चार.
चार चार.
तुझ्या नानाची टांग.
काय चार कशाला कटिंग ना?
हा, चार चार कटिंग द्या.
टाका ना खाली.
अहो हातात कुठे?
तुम्ही बाजूला वा तिथून, ते घाबरते ना ते.
याच्यावर ठेवा, ते खाते.
थांब थांब,
सो गाईस, आम्ही पोचलोय, बट आमची गाडी
सर्व गाडी.
अरे दगड लागले.
दगडात अडकली. आणि इथे आमचं हॉटेल आहे जिथे आम्ही स्टे करणार आहोत.
काय
सो गाईज, असा हा बीच आहे आणि तिथे आपली गाडी फसले तिथे. आणि आता आम्ही दोघी चाललोय रूम वरती. So let's go.
Phone उचलायला काय आलेलं भीक मागायला? फुकटची आमची गाडी.
आणि इवन आम्ही छत्री आणलेली जी मोठी होती, अम्ब्रेला आमची खूप मोठी होती, जी मोठी असते ती रंगीबेरंगी, ती पण आम्ही हॉटेलला विसरलो. ही आम्ही त्यांच्या लोकांची घेतली आणि आम्ही फिरतोय. कुठला रूम? दोन्ही. So this is our room आणि हा बीच. सावकाश, प्रॉपर वानर आहेत ते. हो, तिथे पण आहे वरती. तिथे काय ठेवायलाच नको आहे का? सो फायनली अशी गाडी.
फोन लागत नव्हता वाटतं, फोन करत होता.
आम्ही फोन करतोय, उचलतच नव्हते.
आम्ही फोन केला, उचलतच नव्हते ते. हा का?
सो हा एक रूम आहे आणि हा एक रूम आहे आणि समोरच मस्तपैकी असा बीच आहे.
भारत भारत.
हे वेगळं आहे नाव शुद्ध कला.
हा दुसराच आहे, त्याचा आहे. तो मागे राहतो तो त्याचा आहे.
हा, त्याचं आहे का?
हा, त्याच्या तिकडे आपला एसी बंद झाला ना त्या रूमचा.
त्या तुमचं
हा, म्हणून त्याने इथे दिलंय.
मस्त वाटतंय ना? वायफाय आहे इच्छापूर्ती.
कसं वाटतंय
खूप भारी वाटतंय. मगाशी टेन्शन आलं होतं ऍक्च्युली.
आपला आपलं आपला नवीन नवीन घर, नवीन बंगला?
छान बांधलंय. सो हा आमचा रूम आहे जिथे लाईट लागले फर्स्ट वालाच.
बंगला बंगला म्हणजे ते घरा टाईप आहे पाठी अजून नाही
हा, बट खूप छान आहे, शांत आणि समोरच बीच.
असं वाटलं.
परफेक्ट. रात्री तर अजून भारी वाटेल.
वाटेल ना ते तुला असं आवडायला म्हणूनच घेतलंय मी.
Thank you.
ए भाई,
अंगणामध्ये सोमवारपर्यंत
पाय सरकला तर.
ए, रडायला लागला तो, माझ्याशी बोलत नाही. तुला काय झालं? त्याला विचार, त्याला विचार काय झालं.
त्याला विचार, त्या- त्याला विचार काय सांगितलं म्हणून विचार.
विचारते विचारते. पोचलात कितीला?
पाच वाजता.
साबुदाणा खिचडी खाशील?
तो काय घरी सांगेल
आवडतं आवडतं
तुम्ही खाल?
मयाला सांग, मग
तू खाशील?
तिला सगळं आवडतं.
मयाला आवडेल, मयाला सांग.
मला उपीट पाहिजे, उपीट.
नो, माया तेलाच्या वरती दारू टाकल आणि त्याच्यावर त्याच्यावर फोडणी देईल तो.
मला माझ्यासाठी माझ्या माझ्यासाठी तो बनवेल.
मला उपीट, उपीट.
गाईज, काय काय एक एक नावं घेतात देव जाणे.
Bread jam. अरे पण तू आता काय खाशील मला सांग मग. तुझ्याकडे भजीच आहे, कांदा भजी, बटाटी भजी, finger chips, paneer pakoda.
Paneer chilli बिली काय नाही, हा प्रकार काय यांचा?
बॉईल अंडा नाही, ते आपलं काम नाही बॉईल अंडा.
फिंगर चिप्स मागवा ना, टाइमपास.
फिंगर चिप्स मग दुसरं काय मागवशील?
तेच ना.
आत्ता खाणार की एकच आहे फिंगर चिप्स?
घे माझी बोट.
बघा चावीन मी.
दीक्षाने गेलंय नेलाट.
नका नका लावली आहेत ती.
नाही, हरी आहेत.
अर्धी नेलपेंट लावली.
ते मध्ये धुताना अडकत नाही माल,
ए ती नख वाढ वाढ वाढली काय? ते यांचं नाक साफ करा, यांचं नाक साफ करा.
माल अडकत नाही धुताना,
हा,
अडकत नाही माल.
एक साईडचं ठेवलंय.
मी नाही धुवत.
ए यांचं नाक साफ करा नख वाढल्यावर.
शी.
Thanks Diggi for this.
काय Big B?
अर्धी अर्धी नेल पॉलिश लावली म्हणून.
बघ तुला कसे बोलतात ती लोक.
हा आता लिंबू सरबत,
But thanks.
हा?
लिंबू सरबत मिळेल.
कोकम सरबत, लिंबू सरबत, अंडा भुर्जी. हो, तुम्हाला चाकण्याला काय पाहिजे?
तू हे घेतली की मी हातामध्ये तू त्यामध्ये टाकले.
हार झाला तर बोल नका, बघा पहिले.
आपल्या आपल्याला सवय.
काय बोलले?
थम्सअपची सवय रे.
गाईज, यांना थंडी बघा किती लागते.
मग घे बिडू.
काय बोललीस तू?
काय बोलले?
तू काय बोलले? असं बोलायचं?
मग मग
काय बोलले? वाजवील तिथे आता लांब आहेस म्हणून.
एक थम्सअप, लिटिल हर्ट्स
हे पण नवीन ब्रँड आणलाय का?
नाही तर ही कॅरी करायला बरी पडते ग.
आणि समोर बीच.
मला पण नंबर हाय, पण एवढा नाही यार.
हे किती आहेत? हे किती आहेत?
<laughs> ती बोटे इटे वाकडे म्हणून कसं काय सांगू आता मी?
हे पण हे
दोन तीन.
ए
हे किती आहेत?
आता कसं सांगू मी? <laughs> तुमची ती खालची बोट.
सर, कुठला विषय चालू आहे?
हे हा या.
अं, हा पिक्चर, सिनेमॅटिक पिक्चर.
कुठं राहिलेत कुठे यावेळी?
हे कुठच्या बीचवर आणलंय काय समजत नाही.
या मंदारनीच बुक केलंय.
कोणी?
मंदारनी.
हो काय?
दापोलीला काय?
So guys, it is time for bed.
पुढं बोल.
So छान असं जेवण झालेलं आहे.
बेड
बेड,
वेड वेड.
ओली बेड. सो गाईज, छान असं जेवण झालेलं आहे.
मच्छर
आम्ही व्हेज खाल्लं आणि पप्पांनी आणि मंदारनी नॉनव्हेज खाल्लेलं आहे. खडूस लोक अक्षरशः. वास तर एवढा छान येत होता, पण आम्ही नाही खाल्लं, आम्ही कंट्रोल केलं. अजून चार दिवस आहेत, तर चार दिवसानंतर आम्ही ताव मारणार आहोत. सो छान जेवण झालं.
का म्हणतात तू इन्फॉर्मेशन काढून ये.
आता वाजलेत साडे दहा आणि आता आम्ही झोपतो, because आम्हाला
दहा वीस हजार घेऊन ये. जीपे विपे
कारण आम्हाला सकाळी उठून देवीला जायचं आहे दाभोळला आणि इवन आमच्या घरीसुद्धा जायचं आहे.
बोट चमटेले.
सो उद्याचा व्लॉगसुद्धा इंटरेस्टिंग
ए, याला सांगितलं उद्या उद्या ती मच्छी.
सो उद्याचा व्लॉगसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे.
बाबा बसलेत बसलेत ना फक्त.
सो चला आता आम्ही झोपतो. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care आणि good night.
Good night.
Good night.
Good night.
Good night.
Good night.
Bye.
गु खा.